बोला.
सध्या आता पावसाची परिस्थिती जास्त असल्यामुळे आपल्या वडज धरणातून 12,000 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. पावसाच्या वेळेप्रमाणे विसर्गात परत कमी जास्त वाढ करण्यात येईल, तरी नागरिकांनी सतर्क राहावे. आपल्या ग्रामपंचायतीमार्फत पूर्ण गावामध्ये दवंडीद्वारे इशारा देण्यात यावा.
आपल्या विभागाचे कालवा निरीक्षक सौ वैशालीताई मुंडे यांनी रात्री 3:30 ते 4 वाजल्यापासून, तसेच आपले चव्हाण साहेब हे सुद्धा रात्री 3:30-4 वाजल्यापासून प्रत्येक गावच्या नागरिकांशी संपर्क करून प्रत्येक गावातील सर्व ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे त्यांनी आदेश दिले आणि वारंवार आणि वेळेवर विचारपूस करून काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे, नागरिकांची विचारपूस केली. त्याचप्रमाणे तहसीलदार साहेबांनी सुद्धा, तलाठी असतील, या सर्वांनी प्रशासनातील सर्वांनी विचारपूस करून सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. आम्ही सुद्धा बस्ती आणि सावरगावच्या ग्रामस्थांना, जे नदीकाठचे सर्व ग्रामस्थ आहेत ते रात्री 4 वाजता सांगून सर्वांना नदीकाठ जाऊन सांगून आणि दौंडद्वारे सुद्धा सर्वांना कळविलेले आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे, कारण पाणी धरणातून पाण्याचा जो विसर्ग आहे तो कमी जास्त होत आहे. आता 12,000 क्युसेक मीटरने हा विसर्ग चालू आहे, तर पाण्याची जर आवक वाढली तर याच्यापेक्षा सुद्धा मॅडम आणि साहेबांच्या आदेशानुसार जास्त पाणी सोडण्याचा, कमी किंवा जास्त पाणी होण्याचा, म्हणजे कमी जास्त पाणी येण्याचा विषय आहे. तरी सर्व नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.